तिर्री. तुमची ही लायकी आहे, तुमचं सगळं अस्तित्व संपलंय. घोडा मैदान जवळ आलाय. फक्त माझी जाता जाता एवढीच या सगळ्या विरोधकांना विनंती करतोय, विनंती, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करायचं. तुम्ही आम्ही जर लक्षात ठेवा, तुम्ही पाळलेली बोकडं असतील, काय डुकरं असतील, काय मांजरं असतील आणि काय बिवडे असतील सोडलेले, तुम्ही जर आजपासून आतापासून महाविकास आघाडी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे आहेत, जर का त्यांना खालच्या भाषेत, अपशब्द भाषेत जर टीका कराल तर काय पाचपुते का सातपुते, काय त्याचं नाव, काय त्याचं नाव? हा?
सातपुते.
सांगा की तसं काय, ती काय एवढं मिनिस्टर लागून गेला काय नाव त्याचं डोक्यात ठेवायला?
70.
त्याला सांगतोय, ताकीद देतोय, तू ह्या दोघा चौघाच्या जीवावर डांगडिंग करायला जाऊ नको. तुझी तांगड्याखालनं कधी लाकडं काढून नेलेली कळणार नाही, ती लक्षात ठेव. त्याच्यामुळं आता शिंदे साहेबांसोबत आणि प्रणितीताई सोबत शिवसेना उभी आहे, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेची. लक्षात ठेव, अंगावर आलं तर शिंगावर घेतल्याशिवाय सोडणार नाही. परत एकदा सर्व महिला भगिनी शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना, महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळांना मानाचा कडक जय महाराष्ट्र.